नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
तुर्भे सेक्टर 22 मधील बँक ऑफ इंडियाच्या समोर असलेल्या 3 मजली इमारतीच्या पहिल्या मजल्यावर रविवारी आग लागली. मिळालेल्या माहितीनुसार येथे अगरबत्तीचे गोदाम होते. रविवारी गोदाम बंद असल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. अचानक लागलेल्या आगीमुळे परिसरात खळबळ माजली. स्थानिक नागरिकांनी तातडीने अग्निशमन दलाला कळवले. सूचना मिळताच अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला.
ही आज आग लागली होती ती साधारण आम्हाला 6 वाजून 50 मिनिटांनी फायर ब्रिगेडला कॉल आला होता. कॉल आल्यानंतर घटनास्थळी आम्ही लगेच फायर इंजिन रवाना केली. त्याच्यानंतर वॉटर बाउजर आणि तसेच 15 ते 20 कर्मचारी आपले कॉलवर काम करत होते.
कशाचा कारखाना होता तो?
आणि ते घटनास्थळी मोठ्या प्रमाणात स्टोअरचं सामान होतं, म्हणजे ग्रोसरी, स्पेअर पार्ट्स आणि इतर स्नॅक्सचं तेल वगैरे भरपूर सामान होतं. त्यामुळे आम्हाला कॉलवर काम करताना अडचणी येत होत्या, परंतु तरी सुद्धा आमच्या सर्व कर्मचाऱ्यांनी वेळीच सर्व प्रसंगावधान दाखवून आग कंट्रोलमध्ये आणली.
जेव्हा दमकलची टीम ती आली अग्निशमनची, तेव्हा आतमध्ये कोणी होता का, अडकला होता का?
नाही, जेव्हा दमकलचे लोक आले तेव्हा पूर्ण बिल्डिंग इव्हॅक्युएट झाली होती, तर कोणत्याही प्रकारची माणसं वगैरे कोणी नव्हती.
तुमचं नाव सर?
माझं नाव रोहन कोकाटे, केंद्राधिकारी वाशी.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.